सई, हे बघ इकडे, हॅलो हाय नमस्कार करायला ये ये, चला कम. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथं खाली गार्डनमध्ये आलो आहे, जरासं फोटोशूट करायचं होतं, त्यासाठी गार्डनमध्ये आलो आहे. ऊन पण आहे खूप, मग म्हटलं बघूया कसं म्हणजे मॅनेज होतं ते. फोटोशूट जे केलेले आहेत ते तुम्हाला रील्समध्ये पाहायला भेटतील. त्याच्या छोट्या छोट्याशा शॉर्ट रील्स बनवणार आहे, त्या रील्स पण तुम्हाला पाहायला भेटतील.
बरेचसे आणि छान छान फोटो काढले. या सगळ्या आठवणी मी जपून ठेवणार आहे, कारण उद्या मी जाणार आहे गावी. जवळपास 4 महिने होत आलेत मी इथं पुण्यामध्येच आहे आणि ऑपरेशनच्या अगोदर आले होते एक आठवडाभर. खूप दिवस झालं इथं राहिले आणि इथल्या सगळ्या आठवणी कशा अशा मनामध्ये साचून राहिलेत माझ्या. आणि घरी जाण्याची सुद्धा ओढ आहे, त्यामुळे आनंद पण झाला आहे मी जाणार आहे म्हणून, कारण डॉक्टरांनी आता परमिशन दिली आहे की तुम्ही प्रवास करू शकता. आणि माझा पार्लरचा कोर्स पण कंप्लीट झाला आहे, त्याचा सर्टिफिकेट पण भेटले, ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल तुम्ही. तर उद्या आई आबांबरोबर राणंदला जाणार आहे आणि तिथले म्हणजे तिथं काही जास्त दिवस राहणार नाही, त्यामुळे तिथले थोडेसेच व्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. आणि जेव्हा मी खरसुंडीला जाईन तेव्हा खरसुंडीतले व्लॉगसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. आणि जर का चॅनेलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजपर्यंत माझ्या आजारपणामध्ये तुम्ही मला खरंच खूप साथ दिले आणि इथून पुढेही अशीच साथ देत राहा. आणि यामधले कोणते कोणते फोटो तुम्हाला आवडले हे पण कमेंटमध्ये नक्की कळवा.
कंटाळा पण आलाय. सोबत वहिनी आणि गौरी पण आहे, परी पण आली आहे आणि परी खूप छान अशी तयार झाली आहे. थांबा परीला दाखवते तुम्हाला. परी इकडे बघ, इकडे बघ. आणि तुम्हाला एक सांगायचंच राहिलं, हा जो लुक आहे तो मी स्वतः केलेला आहे आणि मेकअप वगैरे सगळं मी स्वतः केलेलं आहे. व्यवस्थित आलं का नाही ते कमेंटमध्ये कळवा. आणि ही साडी मी गौरीची साडी घातली. सगळं कसं एकदम गडबडीत झालं, म्हणजे अगोदर काय असं ठरवलं वगैरे नव्हतं फोटोशूट करायचे म्हणून, एकदम घाई गडबडीत झालं सगळं. आणि गावी जायचं सुद्धा अचानकच ठरले, त्यामुळे मग म्हटलं आज जरा असं फोटोशूट करावं. ते बरं कसंही उकडून नेते पोत्यात घालून. मग तू कशाला गेली तिकडं? माहिती आहे तुला? मग कशाला जायचं बाळा? कम कम बेबी, इकडे इकडे. हॅलो हाय बोलणार नाही आज तू? छान छान ड्रेस घातलाय, मी कशी दिसते म्हणायचं.
कुठलं गाणं आहे पण? My name is Khan.
उद्यापासून व्लॉगमध्ये सई नाही दिसणार, कारण मी गावी निघाले. सईचे व्लॉग छान होते ना, आजपर्यंत पाहिले ना तुम्ही, आहे ना पिलू?
आतू गावाला चालले म्हणा, आतू कुणाल दादाकडे, ऐश्वर दादाकडे. मग जाऊया का घरी आता? नको. एवढा कंटाळा आलाय तरी सुद्धा हिला अजून इथं फिरायचंय गार्डनमध्ये. झोपायचं नाही आज? नको. हम्म? आता ऊन आहे खूप, त्यामुळे थोडेसेच फोटो काढले, आता घरी निघाले. चला चला.
काय बरोबर बसते का मग?
तू आणि सई बसायचं, मी आणि ताई, सई आणि ताई.
बसते का?
ही बस.
आत्याला तो जाऊ.
सई काही येई नाही, रडायला लागले म्हणून तिला खालीच ठेवले आणि मी एकटे वरती आले. सर्दी एवढी जाम झाली, बापरे काय सुचत आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये म्हटले की शिकलेलं कधी वाया जात नाही. आणि हे बघा, आज मला हे उपयोगी आलं. थोडं जास्त काही प्रॅक्टिस नाही आहे तरीसुद्धा मेकअप परफेक्ट जमलेला आहे. कारण मी फोटो पाठवला मॅडमना, तर त्या बोलल्या की मेकअप एकदम परफेक्ट जमला आहे. हेअरस्टाईल वगैरे सगळं, नंतर साडी ड्रेपिंग वगैरे सगळं चांगलं जुळून आलं आहे बोलल्या. तर आता खरंच खूप कंटाळा आल्यासारखं झालं आणि सर्दीमुळे कसं अंगात रवरव आहे. नंतर उद्याची पण तयारी करायची, बॅग भरायची, त्यामुळे मग मी खाली थांबली नाही, त्या दोघी खालीच थांबलेत का तर सई रडते म्हणून. थोडा वेळ रेस्ट घेते आणि उद्याची तयारी करते, आवरते. तर ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुशी राहा, मजेत राहा. धन्यवाद.